आज शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती आहे. त्यानिमित्ताने सांगोला शहरामध्ये बत्तीसावी पाणी परिषद होते. स्वर्गीय पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नाईकवाडींनी ही पाणी परिषद सुरू केली आणि त्यांना स्वर्गीय आबासाहेब गणपतरावजी देशमुख आणि स्वर्गीय आर आर आबा यांनी साथ दिली आणि त्या पाणी परिषदेचं फलित या सांगोला तालुक्यातील टेंभू म्हैसाळसारख्या योजना पूर्णत्वास येत आहेत. काही वंचित गावं राहिलेली आहेत. या पाणी परिषदेमध्ये आम्ही तीच मागणी केली आहे की टेंभू आणि म्हैसाळच्या वंचित गावांचा समावेश लवकरात लवकर करून त्या भागांना पाणी मिळावं आणि त्याचबरोबर सांगोला उपसा सिंचन ही योजना स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री साहेब असताना ही योजना योजनेला मान्यता दिली आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये आठशे त्र्याऐंशी कोटीचा निधी जाहीर केलेला आहे, पण तो निधी लवकरात लवकर उपलब्ध करून शासनाने सांगोला उपसा सिंचन योजना पूर्णत्वास न्यावी अशी या परिषदेची मागणी आहे. त्याचबरोबर मंगळवेढा उपसा सिंचन योजना च्या माध्यमातून चोवीस गावांना पाणी मिळणार आहे आणि त्या चोवीस गावांच्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर शासनाने निधी उपलब्ध करून पाणी त्या मंगळवेढा उपसा सिंचन योजना लवकरात लवकर पूर्णत्वास नेऊन तिथल्या शेतकऱ्यांना पाणी मिळावं ही या पाणी परिषदेची मागणी आहे.